नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली छत्तीसशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली दोन हजार तीनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उंबेडे जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली तीनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एक एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आली सातशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊ नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.